जानकीनगर गार्डन येथे महापालिका आणि लोकमंगल फाउंडेशन हेरिटेज ग्रुपच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले.
जुळे सोलापुरातील जानकीनगर गार्डन येथे महापालिका आणि लोकमंगल फाउंडेशन हेरिटेज ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण आणि संवर्धन उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे होते. या कार्यक्रमास आमदार सुभाष देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते परिसरातील नागरिकांना वृक्षांचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना आयुक्त डॉक्टर ओंबासे म्हणाले की जुळे सोलापूर परिसर हिरवागार आहे, याचे संपूर्ण श्रेय आमदार सुभाष देशमुख आणि येथील नागरिकांना जाते. आमदार सुभाष देशमुख लोकमंगल फाउंडेशनच्या माध्यमातून आणि लोकसहभागातून चांगले उपक्रम राबवतात. त्यावरून आमदार देशमुख हे पर्यावरण प्रेमी आहेत हे जाणवते. यापुढे लोकमंगलचे जे काही सामाजिक उपक्रम होतील त्याला महापालिका आपल्या परीने प्रयत्न करेल. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे वृक्ष संवर्धन करताना कोणतीही अडचण येणार नाही. मात्र दिवाळीनंतर पाण्याची अडचण येण्याची शक्यता आहे. या भागात पाण्याची समस्या असल्याने आमदार देशमुख यांनी सांगितले आहे. त्यामुळे जी कॉलनी वृक्षाचे संवर्धन योग्य प्रकारे करेल त्यांना महापालिकेच्या वतीने बोर मारून देण्याची व्यवस्था केली जाईल, असे आयुक्तांनी सांगितले.
कडून जेव्हा आता वेगवेगळे मध्ये मी लोकांकडून मागतात, म्हणजे वेगवेगळ्या साहेबांना मी विचारलं, साहेब ह्याचं हे कसं केलं, म्हणजे फंडिंग कसं केलं, ते म्हणले लोकसहभाग आहे किंवा मग जे कोणी लोक येतात त्याला काय काम असेल तर साहेब ते झाडं मागतात. <laughs> खरंच अतिशय म्हणजे चांगलं आहे. आणि इथल्या नागरिकांचं पण मला विशेष अभिनंदन वाटतं. आता हा इथलं दिसतं की ऑलरेडी इथं ऑलरेडी भरपूर झाडं दिसतात. फक्त मला वाटतं की जे कोणी घेऊन जाणार आहेत ना त्यांनी आता सध्या काय गरज पडणार नाही, परंतु दिवाळीनंतरचे जे 5-6 महिने आहेत, तुम्ही महिन्या 2 महिन्यांनी एक टँकर तरी फिरवला किंवा समजा बोर वगैरे असेल तर अजून चांगलं. तर याच्यामध्ये आमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही करतो बोरचं. हा, पण आणि थोडं साहेबांकडनं घेऊ, काही आमच्याकडनं घेऊ, म्हणजे आमदार निधीमधनं काही थोडंफार आमच्याकडनं घेऊ. तर यावेळेस ठेवलं नसेल तर यावेळेस आपण ठेवूया. काय काय विशेष असं करूया की ज्यांनी झाडं जगवले वगैरे ना त्यांना असं करूया, का इन्सेंटिव्ह करूया थोडंसं. आपल्या उद्यान विभागामार्फत नाही का ह्याच्यामध्ये मागणी बजेटमध्ये मग जे थोडंसं ते मेंटेन करतात त्यांना ते ठेवतो, प्रोत्साहन म्हणून ठेवतो. थोडंफार काही साहेबांकडनं पण आपण आमदार निधीमधनं देऊया.
या कार्यक्रमास पालिकेचे उपायुक्त तैमूर मुलानी, ज्येष्ठ पत्रकार अभय दिवानजी व परिसरातील नागरिक आणि पर्यावरणप्रेमी भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीपाली कोठारे यांनी केले.